मित्रांनो, काही दिवसांपूर्वी रमेश आणि राधिका यांचे लग्न ठरले. रमेशचा आणि राधिका दोघांचाही पहिला विवाहाचा घटस्फोट झालेला होता. त्याचप्रमाणे राधिकाच्या कुटुंबियांनी सक्षम न्यायालयातून घेतलेल्या घटस्फोटाची डिग्री रमेशच्या कुटुंबियांना दाखवली आणि रमेशने स्थानिक नोटरी वकिलांकडून नोटरीचे लाल शिक्के मारलेला घटस्फोटाचा करारनामा राधिकाच्या कुटुंबियांना दाखवला. परंतु हिंदू विवाह कायद्यानुसार असा घटस्फोट मान्य नसल्याने जोपर्यंत रमेश सक्षम न्यायालयातून घटस्फोट घेत नाही तोपर्यंत रमेश आणि राधिकाचे लग्न पुढे ढकलले गेले किंवा ते आता रद्द झाले. आता त्यांचा विषय सोडून द्या, परंतु आपल्या बाबतीमध्ये असे घडू नये याकरिता आपणास हे माहिती हवे की नोटरी वकिलांकडून विवाहाचा किंवा घटस्फोटाचा करारनामा केला म्हणजे तो विवाह किंवा ते घटस्फोट कायदेशीर मानले जात नाही. कारण अनेक वेळा असेही होत असते की पती आणि पत्नी घटस्फोट घेण्यासाठी तयार असतात, परंतु त्यांना कोर्टामध्ये लागणारा वेळ आणि पैसाही वाचवायचा असतो. त्यामुळे सर्वात सोपा आणि जवळचा मार्ग म्हणून ते दोघे स्टॅम्पवर एखादा करार करतात आणि त्या करारावर आपल्या भागातील नोटरी वकिलांचे शिक्के मारून घेऊन तो करार किंवा घटस्फोटाचे प्रमाणपत्र त्यांच्याकडे नोंदवून घेतात आणि आता आमचा घटस्फोट झाला असे सांगत असतात. मग कोणते घटस्फोट कायदेशीर असते आणि नोटरी वकिलांना असे विवाह किंवा घटस्फोटाचा करारनामा नोंदवणे, त्याची नोटरी करणे बेकायदेशीर कसे आहे याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. केंद्र सरकार किंवा राज्य सरकार त्यांच्यातर्फे आपल्या भागामध्ये नोटरी पब्लिक या पदावर वकिलांची नेमणूक करत असतात. नोटरी पब्लिकचे काम हे असे असते की कोणत्याही अशा कराराचे प्रमाणीकरण करणे की ज्या कराराला नोंदणीकृत करणे बंधनकारक नसेल, परंतु आपणाकडे या नोटरीला कमी खर्चाचा आणि कमी वेळ लागणारा असा मार्ग समजला जातो. आणि जे दस्तऐवज किंवा जे करार देखील नोंदणीकृत करायचे आहेत ते देखील आपणाकडे सर्रास नोटराईज करून घेतले जातात. जसे की साठेखत असेल, हक्कसोडपत्र असेल, वाटपपत्र असेल किंवा आणखीन अशा प्रकारचे अनेक दस्तऐवज आहेत की ज्यांचे नोंदणीकृत असणे म्हणजेच रजिस्टर असणे आवश्यक आहे, परंतु त्यांची नोटरीच केली जाते. आणि असा नोटरीचा करारनामा घेऊन तुम्ही कोर्टात गेलात तर तुम्हाला कोर्ट देखील त्या करारान्वये दिलासा किंवा न्याय मिळवून देऊ शकत नाहीत. आणि यातच आपल्यातील काही लोक देखील असेच विवाह किंवा घटस्फोटाचे करार किंवा प्रमाणपत्र वगैरे बनवून त्याची नोटरी करून घेतात आणि असेच समजून बसतात की या विवाहाचा किंवा घटस्फोटाचा आपणाकडे वैध आणि कायदेशीर असा दस्तऐवज आहे. बघा, विवाह करण्याची प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धती आणि रीतिरिवाज असतात किंवा मग एखादी व्यक्ती रजिस्टर मॅरेज देखील करते. अशा दोन्हीही परिस्थितींमध्ये विवाहाचे प्रमाणपत्र मिळून जाते. घटस्फोटासाठी देखील अगदी असेच आहे. ज्यावेळेस पती पत्नी असा घटस्फोट घेऊ इच्छितात त्यावेळेस त्यांना एकमेकांच्या संमतीने किंवा किंवा एकट्याला न्यायकक्षा असणाऱ्या सक्षम न्यायालयामध्ये घटस्फोटासाठीचे पिटिशन दाखल करावे लागते. असे पिटिशन दाखल झाल्यानंतर पुरावा वगैरे ऐकून ते कोर्ट घटस्फोट झाल्याबाबतचा हुकुमनामा म्हणजेच घटस्फोटाची डिक्री जाहीर करतात आणि त्या पती पत्नीमध्ये घटस्फोट होऊन जातो. म्हणजेच अशी घटस्फोटाची डिक्री जाहीर करण्याचे अधिकार फक्त आणि फक्त तुमच्या येथील सक्षम न्यायालय म्हणजेच फॅमिली कोर्टास किंवा तुमच्याकडे फॅमिली कोर्ट नसेल तर दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर यांनाच आहेत आणि हाच घटस्फोट आणि हीच डिक्री कायदेशीर घटस्फोट मानली जाते. केवळ आम्ही दोघे पती पत्नी घटस्फोटासाठी तयार आहोत तर पैसे आणि वेळ वाचवण्यासाठी नोटरीवर घटस्फोटाचा करार करत असाल तर निश्चितच असा घटस्फोट बेकायदेशीर असाच असतो. आणि या घटस्फोटानंतर दुसरा विवाह करावयाचा असेल तर असा दुसरा विवाह देखील बेकायदेशीर मानला जातो. मग नोटरी पब्लिक यांना विवाह किंवा घटस्फोटासंबंधाने अधिकार नाहीत का? तर निश्चितच नाहीत. यासाठी मी तुमच्या स्क्रीनवर भारत सरकारद्वारा जाहीर केलेले ऑफिस मेमोरँडम दाखवत आहे की जे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे आहे. यामधील पॅराग्राफ क्रमांक दोनमध्ये हे स्पष्ट नमूद आहे, नोटरीज कायदा एकोणीसशे बावन्नच्या कलम आठ आणि नोटरीज नियम एकोणीसशे छप्पनच्या नियम अकराच्या उपनियम आठच्या स्पष्ट वाचनावरून हे स्पष्ट होते की विवाह किंवा घटस्फोट शपथपत्राची अंमलबजावणी करणे हे नोटरीचे कार्य नाही. नोटरीज कायदा एकोणीसशे बावन्नच्या कलम आठ आणि नोटरीज नियम एकोणीसशे छप्पनच्या नियम अकराच्या उपनियम आठमध्ये सांगितल्याप्रमाणे नोटरीची कार्य कोणत्याही नोटरीला विवाह किंवा घटस्फोटाचे शपथपत्र नोटरी करण्याचा अधिकार देत नाही. नोटरीज कायदा एकोणीसशे बावन्न आणि नोटरीज नियम एकोणीसशे छप्पन अंतर्गत ना लग्न प्रमाणित करण्यास अधिकृत आहे ना घटस्फोटाचा करार करण्यास सक्षम आहे. नोटरीची विवाह अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली नाही. म्हणजेच या मेमोरँडमच्या या पॅराग्राफमध्ये नोटरी वकिलांनी विवाह किंवा घटस्फोट संबंधाने काम करू नये असे स्पष्ट सांगितलेले आहे. त्याचबरोबर याच मेमोच्या पॅराग्राफ क्रमांक सहामध्ये असेही सांगितले आहे की जर एखाद्या नोटरी वकिलांनी असे काम केले तर त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल. म्हणजेच आता तुमच्या हे व्यवस्थितरित्या लक्षात आले असेलच की नोटरी वकिलांना अशा प्रकारचे कोणतेही अधिकार नसल्याने त्यांच्याकडून विवाह किंवा घटस्फोटाच्या कराराची नोटरी वगैरे करून घेऊ नका, अन्यथा तुम्ही देखील खूप मोठ्या अडचणीत फसाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण विवाह किंवा घटस्फोटाचा करारनामा नोटरीद्वारे करून घ्यावा का नाही याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.